हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, काल व्हिडिओ आला नाही, कम्युनिटी टाकलेली, बऱ्याच जणींनी लेट कम्युनिटी बघितली. असं काही हरकत नाही, का आला नाही, काय काय झालं हे तुम्हाला मी सगळं डिटेल्समध्ये पुढे जाऊन सांगेनच. पण व्हिडिओला सुरुवात झाल्या, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. मी जे लिक्विड वापरत आहे, कोणती आहेत, क्लिनिंगसाठी काय काय वापरते, ते सगळ्या डिटेल्स मी पुढे जाऊन तुम्हाला देईन. काही जणींनी त्याच्या लिंक मागितलेल्या आहेत, काही ऑनलाईन आहेत, काही ऑफलाईन घेतलेले आहेत. ज्याच्या असेल अवेलेबल त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. फक्त ऑफलाईन जे घेतलेलं आहे जवळच्या स्टोअरमधून त्याच्या मात्र लिंक नाही, तर त्यांची नावं वगैरे मी तुम्हाला दाखवेन. आता सिंकसाठी जे वापरत आहे किंवा नळासाठी जे वापरत आहे ते स्टीलसाठी आहे. आपल्याकडे दोन्ही प्रकारचं पाणी असतं, म्हणजे एक बोरचं पण पाणी आहे आणि एक नदीचं पण पाणी आहे जे महानगरपालिकेचं. पण जास्तीत जास्त आम्ही वापरतो ते बोरचं पाणी वापरतो, कारण 3 दिवसानंतर आम्हाला येतं महानगरपालिकेचं पाणी. ते जातं आहे, एकदा भरलं की आम्हाला 3 दिवस जाईल एवढं होतं आहे. पण एक सांगते की त्याचा खारापणा जो आहे ना तो कमी आहे आणि आपल्या बोरच्या पाण्याचा खारापणा जो आहे तो जास्त आहे. पण कधी कधी पाणी संपलं की मी आपल्या बोरचं पाणी वापरत असते ना, तर त्यावेळेला मिक्स पाणी होतं आणि जे खारटपणाचे जे डाग आहेत ना ते नळावर जे आपलं बेसिन आहे त्याच्यामध्ये खूप येतात. तर त्याच्यासाठी जे लिक्विड आहे ना ते जवळजवळ 15 दिवसातून मी एकदा करत असते. हे जे नळ आहेत काही असू दे, जास्त बोरच्या पाण्याचा वापर आला तर मला 15 दिवसातून करावं लागतं आणि जर मग वापर जास्त नाही झाला बोरच्या पाण्याचा तर मग महिन्यातून एकदा मी वापरत असते. टोटली काय करायचं आहे, कोरडे नळ, कोरड्या नळावरती ते लिक्विड टाकायचं आहे. जर हार्ड असेल डाग ना तर ते तसंच ठेवून द्यायचं. आता हे बघा, हे खूप हार्ड आहेत तर त्याला ना टाकून ठेवून द्यायचं आहे तसंच. एक 10 ते 15 मिनटानंतर मग तुम्ही एखादा चोथा घ्या. बऱ्याच जणींनी घासण्या विचारल्या होत्या, तर माझ्या हातात जी घासणी आहे ना ती सध्या आता आहे, मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. रुमालासारखी असते ती दिसायला, पण त्याने सुद्धा भांडी खूप छान आणि खूप मस्त क्लीन होतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की एखादा डाग आहे माझ्या भांड्याला आणि तो काढायचा असेल तर त्याच्यासाठी ना पुढं तार असणारेच ब्रश येतात, ते ब्रश सेफ आहेत बघा, मार्केटमध्ये मिळतात. कुठल्याही शॉपमध्ये जर गेला तर अगदी 70-80 रुपयाला मिळून जातील. मी पण त्यातला एक आणणार आहे. तर ते ब्रश जरी तुम्ही वापरले तर ती दुधाच्या घासण्या वगैरे ज्या आहेत ना त्या व्यवस्थित निघतात. आणि आता माझ्या हातात जी घासणी आहे ना, मी काय करत असते की माझ्या किचनमधल्या ज्या घासण्या आहेत ती मी कमीत कमी महिन्याला चेंज करत असते. आपण तेवढ्या दिवस जास्त नाही ठेवू शकत कारण डॅमेज होत जाते. तर त्या घासण्या पुन्हा अशा ठिकाणी वापरल्या तरी चालतात. दोन्हीकडचे आरसे जे आहेत ना ते कॉलिन न वापरता एक मशीनचं लिक्विड आहे बघा एरियलचं, ते मी थोडंसं टाकते आणि त्यानं क्लीन करून घेते. आता जर बाथरूममधलं बघायला गेलं तर भरपूर प्रमाणात आहे ना खारापणा जो आहे तो होता. घाण होणं वेगळं आणि खाऱ्यापणाचे डाग होऊन घाण दिसणं वेगळं.
घाण म्हणजे कसं की थोडंसं मळकटल्यागत वगैरे येतं. हे नळ जे आहे ते हे मळकटले नाही आहेत, तर सगळा खारापणा जो आहे तो याच्यावरती चढलेला आहे. आणि ज्यांच्या घरी बोरच्या पाण्याचा वापर आहे त्यांच्यात जास्त प्रमाणात असं असतं. बाकी नॉर्मली जी पाणी आहे ना त्यांना तुमचे नळ मला तरी वाटत नाही की कोणाचे घाण होतील, कारण आधीच्या घरी जर तुम्ही बघायला गेलं तर एक स्टीलचा होता, म्हणजे किचनमध्ये दोन होते, बाकी बाहेरच्या साईडला प्लास्टिकचे होते. पण तिथं मला कुठलेही लिक्विड वगैरे वापरावं लागत नव्हतं. मी नॉर्मली आपला जो रेग्युलर सोप आहे त्यानं क्लीन केलं तर होऊन जात होतं. घरातील कुठलेही स्टीलचे जर नळ असतील ना तर त्यांना एक सांगेन तुम्हाला की क्लिनिंग करताना किंवा त्याला कुठलंही लिक्विड वापरताना थोडेसे त्याचे रिव्ह्यू बघत जावा, त्याचे रिझल्ट बघत जावा आणि मगच वापर करा. कारण काय होतं ना सांगते, असे जे नळ आहेत आपण एखादं कुठलं जर घेतलं लिक्विड आणि ते जर योग्य नसेल तर लक्षात ठेवा त्या नळांची शाईन जाते आणि एकदा जर ती शाईन गेली तर पुन्हा ती तुम्हाला व्यवस्थित दिसत नाहीत. असे मी काही जणांचे अनुभव आमच्या जवळचेच बघितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलंही वापरा, काहीही वापरा, ते थोडंसंच हे करून वापरा, अन्यथा एकदा जर त्याची शाईन निघून गेली तर पुन्हा मग अवघड होतं. असो, माझं इथलं मी क्लीन केलं आहे. सुरुवातीला जसं मी सांगितलं कोरड्या ह्याच्यावर, भिजलेलं नसावं, कोरड्या ह्याच्यावर तुम्हाला ते लिक्विड पसरवून ठेवायचं आहे. आणि जर हार्ड असेल तर 10-15 मिनटं ठेवा, नसेल तर तिथल्या तिथंच लगेच घासून मग ते स्वच्छ धुयाचं आहे आणि मग कोरड्या कपड्यानंच पुसून घ्यायचं आहे. हे पुसून घेणं का गरजेचं आहे? आता हे पुसणार आहे मी, थोडंसं पाणी निचरा झालं की का पुन्हा आणि जे खारे डाग आहेत ना पाण्याचे ते पडतात आणि पुन्हा जैसे ते लगेचच होतं. म्हणजे ते असं क्लीन इकडे केलं आणि तसंच डाग जर ठेवलं, जसं आपण पितळी गोष्टींना करतो ना, तांबा पितळेला, तशा पद्धतीनं. आता नळ क्लीन झालेत, त्याच्यानंतर लगे हात मी वॉश बेसिन जे आहे ते आवरून घेतलं. वॉश बेसिन, बाथरूम दोन्ही पण ही कामं जी आहे ती माझी सकाळचीच आहेत. ही सकाळची कामं करून मगच माझ्या आंघोळी वगैरे हे सगळ्या गोष्टी करते. दिवसभर मी नाही त्याला हात लावत. पण आता इथं सगळं हे धुतलेलं होतं त्यामुळे पुन्हा एकदा मी हे क्लीन करून घेतलेलं आहे. बघू शकता मगाचा जो नळ आणि हा एक. आता हे पुसून घेते आणि तुम्हाला लिक्विड शेअर करते. तर बघा हे जे आहे हे सोप्यासाठी क्रीम कलरचे, व्हाईट कलरचे किंवा इतर कुठल्याही कलरचे तुमचे सोपे आहेत आणि त्याच्यावरती डाग पडलेला आहे तर फक्त स्प्रे करायचा आहे आणि कोरड्या कपड्यानं, ओला नाही तर कोरड्या कपड्याने तो डागावरती पुसायचा आहे, डाग निघून जातात. हे जे आहे ज्यांच्या घरी काचेची शेगडी किंवा स्टीलची असू दे, चिमणी आहे तर त्या क्लिनिंगसाठी ते आहे. रिन आला हे मी देवघरासाठी वापरते. मी माझ्या माझ्या इथं सेपरेट ठेवलेत, वर कपड्यांच्या सेपरेट आहेत. रिन आलाचे काही ड्रॉप जर टाकले तर व्हाईट कलर जो आहे फक्त व्हाईटवरती वापरायचा आहे, कुठल्याही आपल्या कलरफुल कपड्यावरती वापरायचं नाही आणि तर त्याची वाट लागते, तर त्याच्यासाठी आहे. मग देवघरासाठी मी वापरते. बाकी ते नळाचं आहे, हे कशाचं आहे तर आपला किचन ओटा जो आहे तो आता ग्रेनाईट वगैरे आहे, तर ग्रेनाईट मार्बल ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्याला शाईन देण्याचं काम करतं. तर हे कधी मला माझ्या मूडनुसार वेळ असेल तेव्हा मी वापरते. आणि हे जे आहे रुपेरी, हे आपलं चांदी जे आहे ते क्लीन करण्यासाठी वापरते. ही जी बॉटल आहे ना कधी मला कुठं जर झुरळ झुरळ तर नाही आहेच पण कोष्टी भरपूर आहेत, तर ते कोष्टी वगैरे दिसले, कुठं जाळ्या घालायला लागलं दिसलं तर एक दोन स्प्रे मारत असते.
हे जे लिक्विड आहे ते बनवून घेतलेलं आहे. याची टोटली तयार पावडर मिळते. मी शेअर केलेलं आहे, पण माझ्याकडे ते पॅकेजिंग नाही, कारण मुंबईला जाताना तिनं सांगितलेलं आईने घेऊन ये म्हणून, तिला ते हाफ उरलेलं होतं ते मी दिलं, नवीन आणायचं झालं नाही म्हणून, त्यामुळे ते तिच्याकडेच गेले, त्यामुळे त्याचं नाव गाव मला काहीही माहीत नाही आहे. आणि हे परशीसाठी वापरत असते मी, खूप बेस्ट आहे, खूप चांगलं आहे. याच्या व्यतिरिक्त जे मिळेल अवेलेबल असेल ते वापरतेच, पण रेग्युलर बघायला गेलं तर ते आहे. आणि बाकी जर बघायला गेलं तर माझ्याकडे जे अगारूचं आहे ना प्रोडक्ट, ते खूप बेस्ट आहे. त्याचे हे टूल्स आहेत, हे ब्रश वगैरे, याचा पण वापर माझ्या क्लिनिंगसाठी खूप बेस्ट होतो. असो, त्याच्यानंतर हातपाय धुतले, थोडंसं फ्रेश झाले आणि मग आलेले होते मी माझं जे सकाळी काढून ठेवलेलं जे दही होतं ना, सॉरी शाई होती ना, तिला आता आपल्या मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. माझ्यासाठी याचा जर वापर बघितला फूड प्रोसेसरचा तर खूप बेस्ट आहे. आणि हो, उषा कंपनीचा आहे, 1000 वॅटचा आहे. 750 वॅटचा मला देत होते, पण त्यावेळेला मी नाही म्हटलं, मला 1000 वॅटचाच पाहिजे, कारण मी 1000 वॅटचा जे माझ्याजवळचे वापरतात त्यांचा मी रिव्ह्यू घेतला, सोबत मी ऑनलाईनसुद्धा रिव्ह्यू बघितले. रिव्ह्यू म्हणजे कसं स्टार पण बघायचे थोडंसं म्हणजे प्रत्येक गोष्टीत. मी हा जो फूड प्रोसेसर आहे ना, याचे पहिला स्टार रिव्ह्यू आणि तिथं बरेच जण आपल्यासारखे लोकं जी माहिती देतात ना की योग्य आहे अयोग्य आहे, ते सगळं बघून मग मी फायनल केलेलं होतं की मला हाच घ्यायचा. मी लोकलमध्ये जाऊन घेतला. ऑनलाईन सेम पीस होता, पण मी ऑनलाईन न घेता मी लोकलमध्ये घेतला, कारण मला ऑनलाईनपेक्षा लोकलमध्ये ना 1000 रुपये स्वस्त मिळाला. ऑनलाईन जी किंमत होती आणि लोकलमध्ये जी किंमत होती ती फरक होता 1000 रुपयेचा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर मला त्याच्यावरती ऑफरमध्ये असल्यामुळे एक केटल इलेक्ट्रॉनिक आणि एक इस्त्री पण मिळाली होती, कारण मी सणासुदीच्या ह्याच्यामध्ये ऑफरमध्ये घेतलं. तर तुम्हाला सांगेन, तुम्हाला कधी अशा गोष्टी घ्यायच्या झाल्या ना तर ऑफरमध्ये जा, त्याच्यावरती तुम्हाला काही ना काहीतरी मिळतं. हे बघा, कुठली गोष्ट फ्री नसते. ऑफरमध्ये असणं म्हणजे काय ते फ्री येत नसतं, ज्याचं त्याचं जिथल्या तिथं असतं, पण ते थोडंसं त्यांच्याकडून सूट असते बऱ्यापैकी आपल्याला. ही जी पानं आहेत ना, ही लिंबूची पानं आहेत. लिंबूचं झाड जे आहे ते कटिंग केलेलं आहे दादानं. हे पानं आणली मी स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवून दिली, कारण का तर मला जेव्हा कधी चहा बनवायचा असेल तेव्हा त्या चहामध्ये टाकायचे. तर सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. आत्ता टायमिंग किती झालं आहे ते दाखवते. बघू शकता 2:30 वाजलेले आहेत. आणि व्हिडिओ न येण्याचं ते पण कारण सांगते तुम्हाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येणार होता, पण जिथं तुम्ही बघितले तिथून पुढं मी व्हिडिओच माझा कंटिन्यू केला नाही. दिसलं? तर हे कसं झालं काय झालं सांगेन तुम्हाला मी निवांत. गॅदरिंग होतं त्यामुळे त्यांनी सुट्टी वगैरे घेतली, कारण आता 3:30 वाजल्यापासून गॅदरिंग आहे. त्यात मुलांना ड्रेस जाऊन आणायचे होते. काल रात्री गेलेले होते, मोबाईल झाला मध्ये स्विच ऑफ, ते मोबाईल एक कामाला आलाय बघा.
आत्ता गेले आणि आत्ता मुलांना ड्रेस घेऊन आलेत गॅदरिंगसाठी. गॅदरिंगला जो डान्स घेतलेला आहे ना तिनं, त्याच्यामध्ये असंच घेऊनच हे करायला पाहिजे होतं. एकत्र जर डान्स असता एक सेम कलरचा तर मात्र मग ते आपण भाड्याने वगैरे आणतो, पण ते भाड्याने आणायचे नव्हते, असे रेग्युलर ते घालू शकते असे ड्रेस होते. ते आता सगळे घेऊन आलेत. आता 2:30 वाजलेले आहेत. माझी कामं खरं सांगते काहीच झालेलं नाही, भांडी पडलेले आहेत तसेच, किचन आता अर्धवट झाले तोपर्यंत ही लोकं आली. आता मुलं पहिला पुढं पाठवणार आहे शाळेत आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघं आवरून जाणार आहे. तसं तर आम्ही चौबलशीत जातच नाही. मग मुलांना सोडून येईपर्यंत मी आवरणार आणि मग आपण जाऊया गॅदरिंग वगैरे बघूया कसं आहे काय आहे. आता अरुण एक गाणं आणि चिवणे एक एकच घेतले, ते एक बरं, दोन दोन तीन तीन गाणं आमची पण तिथं फजिती होते. आधीच्या स्कूलमध्ये ती घेत होती कधी कधी दोन दोन तीन तीन गाण्यांमध्ये भाग ना, तर खूप धावपळ व्हायची ना, आयांचीच धावपळ होते, कारण टीचर काय सगळं बघू शकत नाही इथं. आरू आलाय, हा वरचा जुना आहे पण आतून एक टी शर्ट आहे. दाखव मावशांना टी शर्ट. बटणं सोडायची ती म्हण, बटणं सोडून डान्स आहे.
असं सोडायचं, त्याच्यात पांढरा शर्ट.
हा. तुला ब्लॅक कलरची पॅन्ट नव्हती काय, का जीन्स चालत नाही?
फॉर्मल पॅन्ट आणि ती कसे जीन्स चालतं सोड, पण अशी जीन्स नाही.
हां हां
जीन्स मध्ये काय होते असं म्हणजे असं आमचं पाय नाही ते वरती घेता येत नाही, स्ट्रेचेबल आहे अशी.
हां. नक्की आहे का स्ट्रेचेबल? मला तर वाटलं बाबा.
आहे की बघ की.
झालं. पावडर कोण लावायचं तोंडाला? पावडर कोण लावायचं? आणि ते तू पप्पा कसा चंद्रकोर कोरून लावते तसं तू ती कशाने लावतोय? टिका गोल
काळी पिट्टी.
ती वर डबा नेऊन ठेवला इथं. देव मी म्हणते देवाचा म्हणते डबा कुठे गेला अष्टीगंधाचा? अख्खा डबा शोधून बसले, डबा कुठे मिळावा वरच्या मेकअपच्या ह्याच्यात. कधी नेऊन ठेवलाय ते पण माहित नाही. हा जो व्हाईट कलरचा जो ड्रेस आहे ना, हा आणण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये ओढणी, टॉप आणि पायजमा फुल सेट आहे हा. तर चला मी झाले तयार. आमच्या दादानी बनवलाय कोकम, काल येताना कोकम घेऊन आलेत. सोबत ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे संपलेले आहेत, ते लाडू पण बनवण्यासाठी साहित्य पण काल घेऊन आलेले आहेत, पण काल संध्याकाळी काही जमलं नाही, आज करावं म्हटलं तर आजचा हा गोंधळ. काय कोकम पितात?
उन्हाळा म्हणून पित नाही मी किंवा थंडी म्हणून पित नाही, मला आवडतो, माझा आवडता पदार्थ आहे.
आंबट पदार्थ खूप आवडतात दादाला आणि मी विरोधात आहे, मी त्याच्या विरुद्ध आहे. सगळी माणसं सारखी नसतात. आता आपल्याच घरात जर बघायला गेलं ना,
ती म्हण आहे माहिती आहे का, गधा काय जाने अद्रक का
मग असं मग आम्ही म्हणू शकतो गोड तुम्हाला आवडत नाही म्हटल्यावर ना, बघितलं ज्याला जे आवडत नाही ते लगेच टोमणं द्यायला दुसऱ्याला तयारच होते. त्याच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात ताई नो. आपल्या एकाच घरात बघा, त्यांना गोड आवडत नाही, त्यांना आंबट आवडतं. मला गोड प्रचंड आवडतं पण मला आंबट आवडत नाही. आंबट खायचं म्हणजे थोडंसं हे होतं. चिव जी आहे ती गोड पण खाते, आंबट पण खाते, तिखट पण खाते. चिव एका मिक्समध्ये आहे बरं का, म्हणजे फक्त कारलं सोडलं तर सगळं खाते. ए शिवानी, वीरू, अगं माझे बाबू काय करते? वीरू काय करते? वीरू आलोय आम्ही, चालू झालेलं आहे, आम्ही वेळेत पोचलोय.
रांगोळी मस्त काढल्या ना, खूप भारी काढल्या रांगोळी. एंट्रीला हो काय कला असते ना एखादी. जागा आहे भरपूर शिल्लक. तो आमचा जागा पकडली.
स्कूलचे गॅदरिंग जे आहे ना ते स्कूलमध्येच, जे त्यांची ग्राउंड आहेत, ग्राउंड यांची खूप मोठी मोठी आहेत. जास्त करून स्पोर्टमध्ये ना यांचा सहभाग जास्त असतो, त्यामुळे मग स्कूलमध्येच होतं. आम्ही जे आलो आहे ते आता स्कूलमध्ये आलो आहे.
गणपती सुरनिरागस ओंकार गणपती अधिपती सुखपती छंद.
आम्ही विचार केलेला होता आता जायचं, कारण दोघांचं पण झालेलं आहे आणि पुढचं खूप उशीर चालू राहणार होतं. मग विचार असा केला की आपण गेलेलं बरं, कारण आता पुन्हा ट्रिप जाणार आहे त्याच्या आणि तयारी वगैरे आहेत. पण किटोचं असं म्हणणं होतं की मम्मी थांब थोडं, आणि मी पण असा विचार केला की असं ना तसं मी कधी बाहेर पडत नाही, जास्त हे करत नाही, थोडंसं आपण हे करूया. पण यांना काहीतरी खायचं होतं. मी आत्तापर्यंत म्हणजे आता चिऊ 9वीला आहे बघा, आर्यन 7वीला आहे, आत्तापर्यंत 9वीपर्यंत 9 वर्षात पहिल्यांदा एवढं मोठं गॅदरिंग बघितलेलं आहे. एक जत्राबरी, जत्रासुद्धा मागे पडेल एवढी गर्दी आणि एवढं सगळं हे होतं, छान वाटलं.
आरूचा डान्स कसा झाला?
चांगला झाला.
पप्पा म्हणतात रात्र झाल्या का चष्मा काढ, गॉगल काढ, काढ की नाही, छान दिसतोय पण.
लाली आली भिरभिरती रानात पाखर हे जीवाची.
हॅलो, आलेलो आहे घरी. ते पोरगा म्हणते आम्ही कॅमेरा तुमच्या दिसतंय का बघायचंय. जवळ असलं की तसा आवाज येतोय का? डोळायला लागले. तिकडे जायच्या आधी ना हे ड्रेस आणायला गेली तेव्हा अचानक पाणी संपलं बोरचं, म्हणून मी बोर चालू केला. आणि त्याच्यानंतर ती पोरं आली वगैरे त्या गडबडीत, आणि मी तशीच गेले आवरून. बोर चालूच होता. योगायोग एवढा चांगला सांगते, आत्ता आत्ता जस्ट मी यायला आणि शिवानीनं लक्ष दिले. मधी जवळजवळ 2-3 तास लाईट गेली. मी गेल्यानंतर इथनं मी जेव्हा गेली ना तर त्याच्यानंतर एका अर्ध्या तासात लाईट गेलेली होती. ती 2-3 तासानंतर आली आहे. आणि आता ती जर लाईट असती तर आज काय खरं नव्हतं. काय ही सुंदर चेहऱ्यावर.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. आणि हा मोबाईल श्री खूप सारं प्रेम, मेवण्यासनी सुद्धा खूप सारं प्रेम आणि दादासनी सुद्धा खूप सारं प्रेम. तर असो, आज करामत करून ठेवली तुमच्या दादानं. चुकून झालं, करामत केली नाही, चुकून झालं. वर चढाय गेलो, वर लक्ष नव्हतं आणि आपलं जे वरचं कपाट आहे ना, त्या कपाटाचा कोपरा बडवला नाकावर बरोबर. नाकावर बडवला म्हणजे असा बडवला की गंगा, जमुना, सरस्वती सगळीकडं डोळ्यात पाण्याच्या नाही खरं रक्ताच्या चालू झाले.
भयंकर.
मला आश्चर्य काय वाटलं माहिती काय, की ते रक्त जातेला बघून माझ्या अंगात एवढं रक्त आहे का असं वाटलं. असं लागलं खरं तुमच्या ताईचा दंगा भरपूर, कारण घरात असं रक्त सगळं पडलं होतं ठेम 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 ठेम.
सांगते मी, सकाळ सकाळी ना ते CCTV वाले दादा आहेत ना, ते आलेले होते. ते वर्क करणार ते व्यक्ती होते ना, ते म्हणले हे ह्याचं काय ते इन्व्हर्टरचं पण काम करतात.
इन्व्हर्टर.
मी म्हटलं ठीक आहे, ज्या दिवशी येतील तेव्हा येतील. आज त्यांनी फायनल सेटिंग करायला ते, कारण काही कॅमेरे ह्यांना थोडेसे असे असे पाहिजे होते. त्या दिवशी लाईट पण गेली आणि तुमच्या दादा कामावर होते, त्यामुळे ते प्रॉपर जसं ह्यांना पाहिजे होतं ते राहिलं होतं. पण ते आज त्यांनी सगळं दाखवलं, ह्यांना जसं पाहिजे तसं फोकस करून घेतलं. चालले होते ते आणि माझ्या डोक्यात कुठून आलं, मी त्यांना म्हणलं तुमच्याकडे म्हणजे इन्व्हर्टर आहे का? तर हो आहे. तुम्हाला किती लागणार, काय लागणार? म्हटलं आता आम्हाला काय माहीत कितीचं आहे काय आहे वगैरे. मग इन्व्हर्टरचा पॉईंट कुठे आहे? तर पॉईंट काढून ठेवला होता आपण किचनमध्ये त्या कोपऱ्यात, बरोबर आग्नेय कोपऱ्यात. आणि तसं ते तसे म्हटल्यानंतर दाखवा म्हटले. ते चढले, मी इथंच होती, चढले वर काढलं सगळं बघितलं, त्यांना दाखवलं. मग आता हे दाखवले म्हटल्यानंतर मी वरती गेले.
व्होल्टेज चेक करायसाठी त्यांनी सगळ्या लाईट लावायला लागल्या.
लाईटी सगळ्या लावायला लागल्या आणि मी गेले वरती निघून. का तर हे चढले होते मग बघायला लागले. मग हे चढलेले बघायला लागलेले, विचार केला दाखवतील आता आपलं काय काम आहे, म्हणून मी माझं पुढचं क्लिनिंगचं त्यात तुम्हाला व्हिडिओ पाठवायचा होता, त्यामुळे माझं सगळं माझ्या माझ्या कामात मी गेले. वर जाऊन अजून ते मशीनला कपडे नाही लावते तोपर्यंतच खाली ना भैयाचा आवाज आला मला जोरात. मी आणि दीदी वरती होतो. भैया झाला, पप्पा काय झालं, पप्पा काय झालं, असं भैया वरडताना मला कळलं काहीतरी झालंय. कारण का तर हे लाईटीचं तिथं करतोय, तर माझ्या डोक्यात ते मला वरनं पळायचं पण काही ना, त्या दीदीला, दीदी पुढं तिच्या मागं मी, असं पद्धतीने आम्ही खाली आलो. आणि मी इथं जिन्यावर आली आणि ते जेव्हा लागलं यांना ना, ते पण लागलं कसं, उतरले तर खाली पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा कशाला चढाय गेले तर काय माहीत, बटन बंद करायला दुसऱ्यांदा चढाय गेलं तर.
बटन बंद करायला.
आणि ती मी दाखवेन. आणि तो पण एक पॉईंट आहे, तो तुमच्या घरात जर तसा असेल तर थोडीशी काळजी घ्या म्हणून सांगेन की फर्निचरमध्ये ना काट जे आहे ते ठासून काढा. काट जे आहे ते पॉलिश पेपर मारा.
जरा पॉलिश पेपर मारा पाहिजे.
तुमचा सुतार जर असेल ना तर त्याला पहिला सांगा. सुतार लोक ना तेवढ्या बाबतीत लय हलगर्जीपणा करतात, कारण कसं असतं ना की त्यांना काम पूर्ण करून जायचं असतं त्यामुळं. तर हे बघा, हे जे काट आहेत ना, हे काट मारलेले गेलेले नाही आहेत हे काट. आणि तुमचे दादा इथं चढले, इथून ना बसून असे उठाय गेले इथं त्या ह्या कोपऱ्यावर बरोबर ही भाग, हे हाड आहे आपल्या नाकाचं आणि हाच भाग एकदम म्हणजे ते मी आठवलं तर एकदम असा दचका बसल्यावर ना काय असतं ते मला माहिती आहे चांगलं. असं चुकून एकदम झटक्यानं लागतं ना त्यावेळेला माहीत आहे खूप भयंकर वेदना असतात. आणि ते बरोबर हाडावरती गेलंय. लागल्या लागल्या काय केलं तर असं कुठं धरलं तर लागलं ते एका जागी, दादानं धरलं एका जागी आणि ते खाली उतरून इकडं आले, ते रक्त असे गळतच होतं. ते गळताना ती पूर्ण रक्त ना थेंब सगळे असे इथपर्यंत. CCTV वाले दादा होते ना ते होते बरोबर, त्यांनी ना तिथं नेलं बेसिंगमध्ये आणि धरून करून पाणी मारायला लागले. मी इथं आली वरनं पळत तोपर्यंत. इथं आल्यावर ना मला हे सगळं अशी रक्ताची डाग.
ही जी आई ही अशी आहेत ना की जरा काय तर व्हावंच,
काय करतोय आम्ही?
दंगा,
बर,
नाशिक ढोल चालूच होतोय.
ज्या कामावर आत्ता पण दुखापत्या होत असतील ते माझ्याकडे बँडेज लावून येतात. त्यांची जखम मी कधीही कोरी बघितलेली नाही, मी कधीच बघितलेली नाही आहे.
मी दाखवतच नाही.
कारण ते बँडेज करून येतात तर काय ते कळू पण देत नाही. तर आतमध्ये कुठं जर पोळलं असेल तर ते नंतर कळतंय आपल्याला की बाबा पोळलंय, लागलंय वगैरे असं काय. पण इथं हे समोर सगळं बघितल्यानंतर माझा वरडून दंगा. आणि त्यात मी इथून इथं आल्यानंतर दिसलं बेसिनमध्ये हे करायला लागलेलं, तर ते धरणाऱ्याच्या पण हातातनं रक्त येतंय, ह्यांच्या अंगावर रक्त आहे, बेसिनमध्ये रक्त आहे. त्याच्यानंतर मग पुन्हा ते हळद लावली, ते हळद लावली तर त्या हळदीतनं रक्ताची धार, पुन्हा ते काढून डेटॉल लावलं, 2 ओढण्या, तरी पण थांबे ना. मग शेवटी मी सागरला फोन केला, पळ बाबा म्हणलं. सागर कामावरनं लगेचच आला, कारण काम जवळ आहे. अगदी 2 मिनिटात आलं नाही, त्यांनी सगळं जागेवर टाकलं आणि 2 मिनिटात तो आला. आणि पहिला यांना सकाळी दवाखान्यात नेण्यात आलं. त्यांचा फोन येईपर्यंत टेन्शन, किती लागले काय लागले.
भैया मात्र माझा रडा लागला, हंबरडाच फोडला भैयानं माझ्या.
भैया लय रडत होतं, हंबरडा फोडला भैयानं, भैया लय रडायला लागला.
ते आम्ही सगळ्यांनी असं पहिल्यांदाच घरात बघितले ना यांचं. तर असो हा सगळा गोंधळ होता, म्हणून माझं व्हिडिओचं तिथनं पुढं काहीच कंटिन्युअली झालं नाही. मी म्हणजे ते म्हणतात ना, ह्यांना दवाखान्यात नेलं, मग मी सागरला फोन केला, किती लागले काय लागले, तर सागर म्हटलं आहे डॉक्टरांनी केले बँडेज वगैरे केलं, टेन्शन घेऊ नको. जेव्हा ही घरी आली तर मी आणि भैया इथंच होतो. दीदी यायला काय बंद करायला गेली, ते माझं मोबाईलवर राहिलेलं, हा ते मोबाईल चालूच होतं. आजचा दिवस खूप बेकार. त्यात मगाशी बघा, आज म्हणतात ना माणसाच्या डोक्यात जर हे असेल ना तर माणूस जर रिलॅक्स नसेल ना कामं बिघडतात त्याची. जसं ते बोरचं.